हाय गाईज, माझा हाल कसा होता आणि काय झाला. माझ्या घरचा हाल किती सुंदर होता, किती गंदा झाला बघा. हे बघा, यांचा ताल कसा होता, कसा झाला बघा. यांचे ताल कसे होते, कसे झाले बघा. हे बघा कसे ताल होते सर्वांचे, आता कसे झाले. आणि हे तर एवढी सुंदर कटरीना कैफसारखी दिसते आमची मम्मी. सर्वांचं जेवण झालं, फक्त माझं राहिलं.
हा लास्ट वाला खोल.
हे गिफ्ट अनबॉक्सिंग करत आहे.
हा लास्ट सेकंड आहे. हा लास्ट सेकंड आहे. हा वाला एक खोलून दे ना.
प्रिन्स, तुला अं, कसं फील होतं एवढे सारे गिफ्ट वगैरे बघून? सांग, सांग ना, सांग.
दात अंदर कर अन सांग.
दात अंदर करून सांग.
तुझी फी- एवढे मोठे पैसे बघून आणि
जी तू नाही का जी बंद करून नाही का चुपचाप बस.
हे एवढं मोठे बॉक्स वगैरे बघून अं, कसं वाटू राहिलं तुला?
माझी बंदरच आहे. मी थोडं म्हणतो सुरू आहे म्हणून.
सांग ना.
मग काय?
अरे काय झालं प्रिन्स, मूड ऑफ आहे पहिलेपासूनच. काय झालं?
हाय हाय भाषी.
एक गिफ्ट काढ, एक गिफ्ट.
हाय भाषी.
यांना हिंदी बोलता नाही येत, तर तुम्ही यांच्याकडे लक्ष देऊ नका. बघा, आम- आम्ही एक मोठासा कांड केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. एक कांड केला आम्ही. हे जे बलून, आम्ही एक मोठासा मस्त कांड केला. हा जो हे दिसत आहे ना, हे असं इथून हो- हे इत- ही नालीत टाकलं आम्ही. एवढं फुग्गी फोडता फोडता नाही का नालीत टाकले आणि पुन्हा नालीत गेलं. हे बघा कसं झालं आहे. हे पूर्ण नाही का गंध झालेलं आहे. एक फोडू का? फोड फुटत पण नाही. कसं होतं घर, कसं झालं. नेक्स्ट फंक्शन राहीन तेव्हा भेटू गाईज. बाय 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 करा, बाय गाईज, गाईज बाय करा.
बाय गाईज. गच्च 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 गच्च
हु हा हु हा.
गच्च गच्च
बाय करून द्या एक वेळा. बाय गाईज, बाय करा यांना. बाय बाय करा, बाय. तुम्ही पण वरते बाय करा. बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू.
गच्च गच्च गच्च.